महापालिका क्षेत्रात नैसर्गिक आपत्ती निवारण आणि नागरिकांची जीवितहानी टाळण्याच्या दृष्टिकोनातून बेकायदा बांधकामं हटवण्याची मोहीम पंधरा एप्रिलपासून पुन्हा सुरू करण्याचे आदेश आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बैठकीत दिलेत. तसंच धोकादायक इमारती रिक्त करण्यासाठी तसंच आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या व्यवस्थेसाठी प्रमाणित कार्यपद्धती तयार करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. ठाणे महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं सुरू असल्याच्या मुद्द्यावरून पालिका प्रशासनावर टीका होत असून याच मुद्द्यावरून आयुक्त सौरभ राव यांनी नाराजी व्यक्त करत बेकायदा बांधकामं रोखण्यासाठी जी पी एस सॅटेलाईट प्रणालीचा वापर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यापाठोपाठ त्यांनी आता मुंब्रा प्रभाग समिती कार्यालयात घेतलेल्या बैठकीत बेकायदा बांधकामं हटवण्याची मोहीम पंधरा एप्रिलपासून पुन्हा सुरू करण्याचे आदेश दिले. मुंब्रा येथील एकूण सहासष्ट धोकादायक इमारतींबाबत तातडीनं निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. या इमारतींची सहाय्यक आयुक्त आणि कार्यकारी अभियंता यांच्या टीमनं तातडीनं पाहणी करावी असे निर्देश आयुक्त राव यांनी बैठकीत दिलेत. ज्या इमारतींच्या स्ट्रक्चरल ऑडिटचे अहवाल परस्पर विरोधी आलेत त्या इमारतींची पाहणी ते दोन्ही स्ट्रक्चर ऑडिटर आणि पालिकेनं नियुक्त केलेले त्रयस्थ ऑडिटर यांनी संयुक्तपणे करून अहवाल द्यावा. येत्या काही दिवसात ही कार्यवाही पूर्ण करावी असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं. जे स्ट्रक्चर ऑडिटर दिशाभूल करणारे अहवाल देतील त्यांच्यावर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल असंही आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे.